नमस्कार मित्रांनो, साई श्रद्धा मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की मित्रांनो, आता ह्या आपल्या जीवाने या काव्याला रूममध्ये अगदी स्पष्टपणे सांगितलेलं असतं की हे बघ काव्या, अगं तू फक्त तुझ्या बाबांचा विचार केला, तू फक्त तुझ्या मामांचा विचार केला, गावकऱ्यांचा विचार केला, तू माझ्यावर असलेल्या प्रेमाचा का विचार केला नाही बरं? तुझ्या मनात असं का वाटलं नाही की जीवाचं आपल्यावर किती प्रेम आहे आणि आपण सुद्धा जीवावर प्रेम करतो? मग तू फक्त सर्वांचा विचार केला, माझ्या प्रेमाचा का विचार केला नाहीस तू? असं पण आता जीवा ह्या काव्याला बोलत असतो. मित्रांनो, जीवाला खूप त्रास होत असतो. जीवाचं अंतःकरण खूप आतमधून त्रास देत असतं की आपली ही काव्या आता पार दादाची झालेली आहे आणि ह्या काव्याला स्पष्टपणे आता जीवाने सांगितलेलं असतं की काव्या, तू आता माझी वहिनी झालेली आहेस, वहिनी, आणि आता तू माझी काव्या नाही राहिलीस, तू आता काव्या पार्थ देशमुख अशी झाली आहे. असं जेव्हा मित्रांनो हा जीवा आपला या काव्याला बोलत असतो त्यावेळेस आता ह्या काव्याला इतका त्रास होत असतो आणि त्याच क्षणी काव्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. आत्तापर्यंत आपल्याला कधी न बोलणारा जीवा आज चक्क आपल्याला खूप त्याच्यापासून दूर करतोय, लांब करतोय, हे त्याने आता जीवाच्या बोलण्यामधून काव्याला दिसलेलं असतं. त्यामुळे काव्याला खूप वाईट वाटत असतं, फील वाटत असतं. अगं काव्या, तू एकदा तरी सर्वांना आपल्या नात्याबद्दल बोलायला हवं होतं, तू सर्वांना सांगायला हवं होतं की जीवाचं आणि माझं खूप एकमेकांवर प्रेम आहे, नाही जगू शकत आम्ही दोघं एकमेकांशिवाय. मग तू का सांगितलं नाही, का लपून ठेवलं? तू जर हे लपून नसतं ठेवलं तर आज पार्थ दादाचं आणि तुझं लग्न लावायची वेळच आली नसती. असं पण इकडे आता हा जीवा जो असतो तो ह्या काव्याला खूप काही बोलत असतो. आणि त्यानंतर आता ही काव्या ह्या आपल्या जीवाला बोलते की जीवा, अरे जीवा तू काय करतोस हे? तर जीवा बोलतो की नाही काव्या, वेळ निघून गेलेली आहे, नाही आता मी काही करू शकत नाही आहे. तू जर माझ्या प्रेमाचा विचारच केला नाही तरी मी आता तुझा कसा विचार करू काव्या, बोल ना. असं पण इकडे आता जेव्हा जेव्हा या काव्याला बोलतो, परंतु काव्याकडे आता बोलायला शब्द शिल्लक राहिलेले नसतात, कारण आता पार्थ आणि ह्या काव्याचं लग्न झालेलं असतं, त्यामुळे आता काव्याला बोलायला जागा शिल्लक राहिलेली नसते. आणि त्याच वेळेस मित्रांनो काव्या ही आता रूममध्ये बेशुद्ध पडलेली असते आणि आपला पार्थ जो असतो, पार्थसुद्धा मित्रांनो खूप रडत असतो, पार्थला सुद्धा खूप त्रास होत असतो, कारण नंदिनी जी असते ती नंदिनी आता ह्या पार्थची न झाल्यामुळे पार्थच्या मनाला वाईट वाटत असतं. पार्थला असं वाटत असतं की आपण थोडा वेळ जर थांबलो असतो तर आपली ही जी काही नंदिनी आहे ती आपली झाली असती. मी म्हणत होतो सर्वांना की थांबा थोडा वेळ, थांबा थोडा वेळ, परंतु कुणीही माझं ऐकलं नाही, असं हा पार्थ एकटाच आपल्या मनाशी बोलत असतो. परंतु मित्रांनो आता इकडे जेव्हा ही काव्या बेशुद्ध झालेली असते तेव्हा मात्र या काव्याकडे कुणाचं लक्षसुद्धा नसतं. परंतु आता ज्यावेळेस इकडे जीवा ह्या काव्याला रूममध्ये एकटा सोडून आलेला असतो, कारण काव्याने ह्या पारशी लग्न केल्यामुळे आता जीवासुद्धा काव्याचा थोडाही विचार करत नसतो, कारण जीवाने सुद्धा निर्णय घेतलेला असतो की काव्या जर आपला विचार करत नाही, आपला विचार तिनं केलाच नाही तर आपण सुद्धा तिचा का विचार करावा? आणि डायरेक्टली हा जीवा रूममधून बाहेर निघून येतो, लग्न मंडपामध्ये निघून येतो. त्याच वेळेस आता इकडे सर्वजण या जीवाकडे बघत राहतात. परंतु मित्रांनो, आता इकडे पार्थसुद्धा खूप रडत असतो. पार्थची सुद्धा इच्छा नसते ह्या काव्याची लग्न करण्याची, परंतु काय करणार, वेळ प्रसंग आल्यामुळे ह्या पार्थला लग्न करण्यासाठी नाईलाज झालेला असतो. परंतु मित्रांनो, आता ज्यावेळेस इकडे आता पार्थ आणि जी काही मालिनीताई असते, हे मालिनीताई आणि पार्थ दोघे इकडे विक्रमदादांच्या सांगण्यानुसार काव्याशी जे काही बोलण्यासाठी रूममध्ये गेलेले असतात. त्याच वेळेस आता ही रूममध्ये काव्य बेशुद्ध असलेल्या अवस्थेमध्ये इकडे पार्थला आणि मालिनीताईला दिसते. आता मालिनीताई अशी काव्य बेशुद्ध का पडली, का रूममध्ये खाली सोफ्याच्या जवळ पडली असा विचार करतात आणि धावत पळत ह्या काव्याच्या जवळ जातात. आणि काव्याच्या जवळ गेल्यानंतर काव्याला खूप काही उठू लागतात आणि काव्याची अशी अवस्था बघून पार्थ आणि ही मालिनीताई दोघेही घाबरतात. त्यांना वाटतं की काव्याने काही जीवाचं करून घेतलं की काय. परंतु आता इकडे पार्थसुद्धा या काव्याला अगं काव्य उठ ना असं म्हणत असतो, परंतु काव्या पूर्णपणे बेशुद्ध असते. त्यानंतर आता मालिनीताई बोलतात की पार्थ, एक काम करावं लागेल, हिला आपल्याला आत्ताच्या आत्ता हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल. तर आता इकडे हा जो पार्थ असतो तो काव्याला आपल्या हातावर उचलून घेतो आणि इकडे लग्न मंडपात सर्वांसमोर येतो. आता काव्याची अशी अवस्था बघून इकडे ही काही आपली नंदिनी असते, नंदिनीची आई शारदा असते, हे सर्वजण घाबरतात. आरुषी पण जवळच उभी असते. सर्वजण विचारतात की काय झालं या काव्याला. तर आता इकडे नंदिनी लगेच धावत पळत या काव्याजवळ येते. काव्य आपल्या पार्थच्या हातामध्ये असते. तर नंदिनी ही पार्थकडे बघत राहते. त्यानंतर पार्थ बोलतो की आम्ही जेव्हा रूममध्ये गेलो तेव्हा काव्य ही बेशुद्ध पडली होती असं पण आता हा पार्थ या नंदिनीला बोलतो. गावकरी सर्वजण असतात. आता पार्थ मित्रांनो ह्या यशवंतरावांना विचारतो की मी तिला हॉस्पिटलला घेऊन जाऊ का? तर यशवंतराव बोलतात की अहो हे कुठं बोलणं झालं का? अहो तुमची बायको झाली आहे ती बायको, शेवटी आता तिची काळजी तुम्हालाच असणार आहे, मला कशाला विचारता की हॉस्पिटलला घेऊन जावं की नाही? तर पार्थ बोलतो की अहो तुम्ही आम्हाला गावाच्या बाहेर जाऊन द्यायची परमिशन देत नव्हते म्हणून आज आमच्यावर ही वेळ आलेली आहे, त्यामुळे विचारतो, बाकी काही नाही. अगदी छान उदाहरण ह्या पार्थने यशवंतरावांना दिलेलं असतं आणि यशवंतराव आता गप्प बसलेले असतात. त्यानंतर आता बिचाऱ्या नंदिनीला वाटतं की आपणही आपल्या बहिणीबरोबर जावं, तर नंदिनी लगेच तिच्याबरोबर जायला निघते. परंतु कसलं काय, गावातील ज्या काही बायका असतात त्या नंदिनीला लगेच बोलतात की तू कुठे चाललीस? अगं त्यांचं लग्न झालं आहे लग्न, आता एकदा गेली ना पळून, तू आली ना रिटर्न पुन्हा, मग आता कशाला चाललीस? तुला आता ह्या गावामधून बाहेर पडायला जमणार नाही, तू जेव्हा लग्न करशील तेव्हाच तुला या गावातून बाहेर पडायची परमिशन मिळेल. असं जेव्हा ह्या बायका बोलतात तर नंदिनी आणखीन टेन्शनमध्ये येते. नंदिनी बोलते की अहो असं काय बोलता, अहो माझी लग्न करण्याची परिस्थिती नाही आहे, एकतर मी किडनॅप झाले, मी पूर्णपणे खचून गेलेली आहे, माझी मनस्थिती नाही आहे, तुम्ही मला प्लीज लग्न करण्याची रिक्वेस्ट करू नका असं पण इकडे नंदिनी सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करत असते.
परंतु यशवंतराव जे असतात, यशवंतराव आता ह्या नंदिनीवर खूपच भडकतात आणि बोलतात की अगं पोरी, एकतर तू निघून गेली आहे, आज तुझ्या वडिलांना तुझ्यामुळे खाली मान घालावी लागली आहे आणि आता तर काय तू लग्नाला नकार देतेस, आता तुला लग्न करावं लागणार आहे. कुठलाही मुलगा तू इथला चॉईस कर आणि त्याच्याशी लग्न कर. आता नंदिनी खूप रडत असते. नंदिनी बोलते की अहो, तुमच्या ह्या गावामध्ये अशी कुठली प्रथा आहे की लग्न हे केलंच पाहिजे म्हणून? अहो, मी पण एक खूप मोठी संस्था चालविते, मोडलेली लग्न जमविते, परंतु अशी प्रथा नाही आमच्याकडे. तर इकडे यशवंतराव बोलतात की ते आम्हाला नका सांगू तुमचं, तुम्ही आम्हाला माहीत आहे काय काम करता, तुम्ही पण खूप पुण्याचे काम करता, परंतु आम्हाला थोडंफार करू द्या पुण्याचं काम, असं यशवंतराव ह्या नंदिनीला बोलतात. आणि त्यानंतर मित्रांनो आता नंदिनी खूप रडत असते आणि जीवाने आता खूप मोठा निर्णय घेतलेला असतो, कारण आता जीवाच्या मनामध्ये नुसती या काव्याने आपल्या नात्याबद्दल का सर्वांसमोर खुलासा केला नाही, त्यामुळे आज आपल्यावर ही वेळ आली आहे. काव्याचा एकीकडे राग पण जीवाला आलेला असतो. त्यामुळे आता नंदिनी जेव्हा रडत असते, नंदिनी त्या लग्न मंडपामध्ये बसून जेव्हा रडत असते तेव्हा मात्र नंदिनी बोलते की आता माझ्याशी कोण लग्न करायला तयार होणार आहे, कुणीही नाही. आता तुमच्या या समाजानुसार मी सेकंड हँड मुलगी आणि माझ्याशी कोण लग्न करणार बरं, असं पण जेव्हा आता ही नंदिनी बोलते तेव्हा मात्र जीवा जो असतो, जीवा लगेच या नंदिनीजवळ येतो आणि नंदिनीच्या डोक्यावर हात ठेवतो आणि नंदिनीला बोलतो की नंदिनी, मी आहे तुझ्याशी लग्न करायला तयार. मी तुझ्या डोक्यावर शपथ घेऊन सांगतो की मी तुला आयुष्यभर साथ देईल, तुला सुखदुःखामध्ये प्रत्येक संकटकाळी मी तुझ्याबरोबर असेल हा जीवा, त्यामुळे प्लीज रडू नको नंदिनी. असं जेव्हा हा आपला जीवा नंदिनीला बोलत असतो तर नंदिनी वरती बघते तर खरोखर जीवाने नंदिनीच्या डोक्यावर हात ठेवलेला असतो, शपथ घेतलेली असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो इकडे आता जेव्हा हे घरातील सर्वजण असतात, विक्रमदादा, मालिनीताई हे सर्व जीवाकडे बघत राहतात, कारण आता ह्या मोहितेंच्या दोन सुना या आपल्या देशमुखांच्या होणार असतात. इकडे आता यशवंतराव बोलतात की चला काही हरकत नाही आहे, आता हा मुलगा या मुलीशी लग्न करायला तयार झालेला आहे, आता आपण यांचं लग्न लावून देऊयात. आणि त्याच क्षणी मित्रांनो आता हे गावकरी जे असतात, दौलत मामा असतात आणि हे सर्वजण आता या आपल्या नंदिनीचं आणि जीवाचं लग्न लावून देतात. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की आता इकडे नंदिनी आणि जीवा लग्न करून जेव्हा घरी येतात तेव्हा आता ह्या आपल्या काव्याला सुद्धा हॉस्पिटलमधून घरी आणलेलं असतं, पार्थसुद्धा तिच्याबरोबर असतो. आणि इकडे ज्या काही आपल्या घरातल्या बायका असतात, मधू, सो आत्या आणि मालिनीताई ह्या आता आपल्या ह्या नंदिनीचा गृहप्रवेश करणार असतात. तेव्हा आता मित्रांनो त्याच क्षणी ही काव्या आता तिथे आलेली असते, तिला हॉस्पिटलमधून आणलेलं असतं. तर काव्या जीवाकडे बघत राहते. जीवा लगेच ह्या आपल्या समोर जातो आणि काव्याला बोलतो की काव्या, तू आता काही मनाला वाईट वाटून घेऊ नको, शेवटी नंदिनी माझी झालेली आहे, मी नंदिनीशी लग्न केलेलं आहे तू जर माझ्या प्रेमाचा विचारच केला नाही तर मग मी तुझा का विचार करू? आता तू झालं गेलं सर्व विसरून जा आणि आजपासून नंदिनी माझी बायको झालेली आहे असं पण आता हा जीवा जो असतो तो सर्वांसमोर आपल्या काव्याला सांगत असतो आणि ह्या नंदिनीचा गृहप्रवेश होत असतो. नंदिनीसुद्धा आपल्या बहिणीकडे बघत राहते, परंतु काव्याचा आता नाईलाज झालेला असतो. काव्याला आता बोलायला कुठली जागा शिल्लक राहिलेली नसते. तरी पण मित्रांनो, काव्या हळूच या जीवाला बोलते की जीवा, तू काय केलंस हे? अरे मला जगायची इच्छासुद्धा ठेवली नाहीस, अशी तू कंडिशन माझी केली आहे, असे ही हळूच काव्या जीवाला बोलते आणि वसू आत्या आणि ही मालिनीताई दोघी काव्याकडे बघत राहतात. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai श्रद्धा मराठी सिरियल ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.